विटेकर हो, तुमच्यासाठी खास खुशखबर आहे. अहो, कोणती काय विचारताय? Dhanas paithani येत आहे विवाह स्पेशल एक्झिबिशन घेऊन तुमच्या विटा शहरामध्ये. या विवाह स्पेशल एक्झिबिशनमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे? छानपैकी सॉफ्ट सिल्कच्या अफोर्डेबल प्राइसमधल्या साड्या, त्याचबरोबर मी जी कुर्ती वेअर केली आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणीच्या कुर्तीज, लहान मुलांचा कुर्ता, लहान मुलांचे जॅकेट्स, लहान मुलींचे फ्रॉक्स, बर जेंट्ससाठी सुद्धा भरपूर कलेक्शन आहे बरं का. जेंट्स टोपी आहे, जेंट्स जॅकेट आहे, जेंट्स कुर्ता देखील आहे. अजून पैठणीच्या पर्सेस आहेत ज्या मॅचिंग तुम्हाला साडीवरती छानपैकी घेता येणार आहेत. हे सगळं तुम्हाला अफोर्डेबल प्राइसमध्ये उपलब्ध आहेत. काही काही प्रॉडक्ट्सवर तुम्हाला ऑफर्स सुद्धा मिळणार आहेत. नक्की लाभ घ्या. हे एक्झिबिशन कुठे आहे? हे एक्झिबिशन आहे के के लॉन्स, karad road येथे विट्यामध्ये. सो हे रील विटेकरांना नक्की शेअर करा, सांगलीकरांना शेअर करा, तासगावकरांना शेअर करा, आजूबाजूच्या जिथे जिथे गावं आहेत, जे जे येऊ शकणार आहेत अशांपर्यंतच नक्की शेअर करा. भेटूया दहा अकरा जानेवारीला विटा येथे के के लॉन्स, karad road. धन्यवाद.